हलाल सारख्या गाजलेल्या चित्रपटाची प्रस्तुती करणाऱ्या अमोल कांगणे फिल्मचे अमोल कांगणे, लक्ष्मण कांगणे यांनी परफ्यूम चित्रपटाची प्रस्तुती केली आहे. डॉक्टर हेमंत दीक्षित, ओंकार दीक्षित चित्रपटाचे निर्माते आहेत. दिग्दर्शक आणि कॅमेरामन म्हणून करण तांदळे यांनी काम पाहिले. या चित्रपटाबाबत हेमंत दीक्षित, मोनालिसा बागल, अमोल कांगणे यांनी माहिती दिली.
परफ्यूम ह्या मराठी चित्रपटाची निर्मिती केली आहे आणि ही लव्ह स्टोरी आहे परफ्यूम ही. आणि ही हा हा सिनेमा एक मार्च रोजी रिलीज होत आहे आणि ह्या सर्वांना आवडेल यादी मला खात्री आहे.
सिनेमा मध्ये तर त्यावेळेस प्रेक्षक बघतात ते इतर आजूबाजूचं काय चाललंय हे बघत नाही. जे मुख्य भूमिकेत असतात त्यांच्या त्यांच्यावरतीच भार असतो खरं म्हटलं तर सिनेमाचा. सो ही रिस्पॉन्सिबिलिटी माझ्यावरती होती जी मी पूर्णपणे पार पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मी असं म्हणते की <clears throat> मी आज जिथे आहे ते मायबाप प्रेक्षकांमुळेच आहे, कारण त्यांनी मला इथेपर्यंत आणलेलं आहे. सो आत्तापर्यंत त्यांनी खूप मला प्रेम दिलं आहे, खूप सपोर्ट केला आहे. आणि येत्या एक मार्चला परफ्यूम येतो आहे. सो पूर्ण महाराष्ट्रात त्याचा सुगंध दरवळू द्या आणि प्लीज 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 तुम्ही अ, जा, सिनेमा पहा आणि तुमचं भरभरून प्रेम आम्हा सर्वांना द्या.
या सिनेमामध्ये तुम्हाला ॲक्शन पाहायला मिळेल, तुझ्या मला लव्ह स्टोरी पाहायला मिळेल, त्याच्यामध्ये तुम्हाला ड्रामा पाहायला मिळेल. एका सोशल टॉपिकला पण सिनेमा हा काढतो आणि फाईट सिक्वेन्स आहे, त्यामुळे जबरदस्त लोकेशन, जबरदस्त स्टोरी आणि जबरदस्त गाणी, असं सगळं हे कम्प्लीट पॅकेज आहे म्हणजे परफ्यूमचं. आणि मला असं हंड्रेड पर्सेंट वाटतं की तुम्हाला हे एक मार्चला नक्की आवडेल. त्यामुळे तुमच्या जवळचा चित्रपट नक्की जाऊन पहा परफ्यूम.
यावेळी झालेल्या पत्रकार परिषदेसाठी ओंकार दीक्षित, मोनालिसा बागल, भाग्यश्री नालवे, अमोल कांगणे उपस्थित होते. एक मार्च पासून या परफ्यूमचा सुगंध संपूर्ण महाराष्ट्रात सुखवणार आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.